सुनबाई काय करू राहिली? तो पाला चिवडू राहिली का नको राहायचा का लाग तो?
काय हो आत्या?
तो पाला काल चिवडू राहिली तू?
अहो ह्याच्यात मी भुईमुगच्या शेंगा सापडती भाजीला.
का आला भाजीला ते एखादं काय म्हणशील या बाय आहे का काय त्याच्यामध्ये शेंगा निवडून तोय भाजी होईन का?
अहो आत्या, मी यांना पैसे मागितले शेंगदाणे आणायला, ते म्हणे माझ्याकडे पैसे नाहीये. मग आता काय करू, माझ्याकडे पण नाही नव्हते पैसे, मग इथं आले.
अगं तो पका पालथा ये गेला 4 दिवस लोकायला देखावा दाखवायला कंपनीमध्ये आणि बसला घरी पालथं घालून. त्याला काम गोड लागत आहे.
आता काय करायचं? तुम्ही कुठे चालले आत्या?
आता मी चालले कामाला, आता तूही बसेल मी बसेल, तो काढितोय झोपा. आता घरी बसून आता कोणी आयतं देणार आहे?
मी येऊ का मग?
तुला जमन का आता? का पहिले लोक राहिले का आता? बरोबरीनं वाफा नाही घेतला तर लोक लगेच म्हणते बाई ही काय आमच्या काय उराव बसायला आणली का? तू बरोबरीनं वाफा घेशील का?
हा घेईल मी.
बरोबरीनं वाफा घेतला तर कसे बी दोघीचे आज कसे बी आज 400 रुपये येतील.
हा ना, मग येऊ द्या मला.
घरातलं काम आवरले का? पण लगेच आता मी निघाली मामांग यायला.
नाही, घरातलं आवरलंय, फक्त तेवढं धुणं राहिलं होतं, मग तिकडून आल्यावर धुते, नाही तर धुणं.
मग मग असं कर, तेवढं धुणं धुवून घे.
हा.
मी तवर ना त्या बायाचा काय टाइम होईल नाही अजून, मला रेटत नाही म्हणून मी थोडीशी पुढं जाते. मला जेवढं होईन तेवढं मी घेते, तो वाफा काढी चालते तोवर पटकन धुणं धुवून ये मग.
बरं, पण मला शिकवा बरं का, मला काही येत नाही त्यातलं.
हा पण तू दरशी बाई दरशी डोक्या डोक्यानं घे, नाही तर मागे जीव तिड.
नाही नाही आत्या, एवढ्यात होईल का भाजी?
त्याच्यात काय भाजी होणार आहे? अगं पोराची मिरची तरी होईन का त्याच्यामध्ये?
नाही होणार आहे ना.
हा मा जाऊ दे मर्दे, तेवढंच काय होईन तशी कर.
अहो केव्हाची केव्हाची सापडते मी. हा.
आणि कर दरस नाही म्हणून आपलं नाट बाजांग घाल त्याला.
मग तुम्ही त्यांना सांगायचं ना आत्या, काम कर काहीतरी.
अगं त्याला खायला चांगलं चुंगलं लागत आहे, त्याला ही भाजी नको ती भाजी नको, तरी नाही आली ये नाही आलं, आणि मग आणायला नको. तू जीव दे कुठून नाही आण.
हा ना, आता याच्यात तर नाही सापडले मला, केव्हाची मी याच्यात पाहते एवढंच साप.
नको तो पाला उचकीत बसू, ते कोणी येतंय जातंय वाटाणा नाव ठेवतंय म्हणशील पायी बाई यांना एवढी नाचेरी आली का म्हणशील त्या पाल्यातल्या शेंगा निश्चित बसल्या. जाऊ दे ते ठेवून वय, मी जाऊ का आता मग?
हा मी येते हा, तेवढं धुणं धुवून घेते.
हा पटकन ये धुवून बर का.
हा हा, आणि भाजी करून घेते तेवढी.
हा लवकर ये.
हा आत्या, मी काय म्हणते, डबा घेऊन येऊ का घरी जायचं जेवायला दुपारी?
अगं कुठं लय लांब जायचंय आपल्याला, या इकडं बांधाच्या आड जायचंय. सरा सरा घ्यायचं आणि सरा सरा म्हणजे मग दोन पाऊल घरी यायचं, म्हणजे काही थोडं भांड कुंड राहिलं ते धुतय चुतय माणूस. वावरात गेलं म्हणजे मग बसतय.
बरं
पटकन आवर आणि पटकन ये.
बरं, येते मी. हा हा हा.
एकदाच पाणी भरायचं झालं, आता 8 दिवस काय पाण्याचं टेन्शन नाही मला.
चांगला झोपलाय मधू इथं. मधू, झाल्या का झोपा?
काची झोप बस.
का रे मधू,
हा
कंपनीत जात होतास ना?
जात होतो पण लग्नाआधी.
म्हणजे आता सोडून दिली का कंपनी तू?
आता पाय किती दिवस झाले.
काय सोडलंस पण तू काम?
अरे ते कंपनीत गेलं का सकाळी जायचं आणि संध्याकाळी यायचं, आणि दिवसभर त्या कंपनीमध्ये इतकं जड जड उचलायला लागायचं ना.
हां,
संध्याकाळी आलं का ते हातपाय चावायचे, दुखायचे. सकाळी जाऊशीच वाटत नसायचं मला. दिलं सोडून काम.
म्हणजे जड काम होतं का ते,
हा लई जड रे.
म्हणून काम सोडलं.
हम्म.
बरं आहे बाबा तुझं.
तू काय करीत होता?
काय नाही, जरा पाणी दिलं मक्याला.
हा
आणि मधू, लग्न चांगलं झालं तुझं म्हणतात.
हा अरे एवढं जोरात लग्न केलं ना, आपल्या गावामध्ये माझ्यासारखं लग्न कोणाचंच झालंय नाही आणि होणार सुद्धा नाही.
नाही ते मला कळालं, गावात सगळे म्हणत होते मधूचं लग्न आहे ना चांगलं मस्त धूमधडाक्यात लग्न झालं म्हणतात.
मग तुला पत्रिका देऊन तू का नाही आला रे?
अरे काय झालं त्यावेळेला आहे ना, माझी बहीण दवाखान्यात होती ॲडमिट, तिचा ॲक्सिडेंट झाला होता, म्हणून मी तिकडे गेलो होतो, म्हणून लग्नाला यायला जमलं नाही.
बाकी तू अजून काय करतोय?
काय बाबा, कामं चालूच आहेत माझे आता. आता वरच्या वावरात आहे ना, ट्रॅक्टर लावायचा आहे फणायला.
हा तू दोन गाई घेतल्या म्हणे, केवढ्याला एक गाय पडली?
हा मग दोन गाया बघ मला 1.80 बसल्या.
म्हणजे 90-90 हजाराला एक गाय.
हा, दुधासाठी घेतल्या ना.
अरे वा, मस्त मस्त.
सकाळी 40 लिटर, संध्याकाळी 40 लिटर दूध देतात ते.
हाय चिकार पैसे येत असेल मग आता.
आता कष्ट केलं पाहिजे बाबा, कष्ट केल्याशिवाय पैसा आहे का? तुझं बरं आहे, मस्तपैकी खायचं आणि झोपा काढायच्या. तसं आमचं आहे का? आम्हाला सकाळी उठायचंय, संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत कष्टच आहे मागं आमच्या. चल येऊ का मग?
अरे बस ना,
हा बस, म्हणजे तुझ्या नादी लागू नाही ना मला माझ्या आईनं आणि बापाने चांगली तासणी काढली पाहिजे बघ. तुला काय रिकाम टेकडे आहेस तू, तसं माझं आहे का? मला कष्टच केलं पाहिजे.
निघ निघ. आला मोठा कामवाला. चांगलं झोपलो होतो.
चल बाई, सगळं धुणं बिणं आवरलं, जाते आता आत्यांकडं. तेवढाच त्यांना दोन पैशाची मदत होईल, तेवढाच हातभार लागू लागल. ह्या माणसाला कुठं शोधू आता मी? बाई इकडे येऊन झोपले का हे? झोपले का काय?
काय ग
काय हो तुम्हाला नुसतं खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं तेवढंच येत आहे ना, दुसरं काही येत नाही तुम्हाला?
मग आता काय उड्या मारू?
हा, उड्या मारू म्हणजे लाज वाटते का तुम्हाला काही?
ए नीट बोल बर का, तुला सांगतो.
आत्या गेलाय लोकांच्या इथं. हम्म, रोजानी चालल्या त्या, तुम्ही इथं मस्त झोपले, तुम्हाला थोडीफार लाज लज्जा वाटते का नाही? हा
तू आहे ना नीट बोल बर का, तुला सांगतो.
अहो जनाची नाही पण मनाची तर ठेवा थोडी.
तू काल आली इथं?
काल आली मी, चालले आत्यासोबत. आत्या गेल्यात पुढं, मी चालले ते भुईमुग काढायची.
कुठ तू वावरात चालली काय?
हा मी पण चालले कामावर. तेवढंच रोजानी काय 200-250 रुपये येतील, तेवढंच आत्याला हातभार लागल. नाही तुमच्या भरोश्यावर राहील तर उपाशी मरायची बारी येईल मला. मला
तू आहे ना कुठं कामाला जायचं नाही आणि मला आहे ना ते आवडणार सुद्धा नाही, तुला एक सांगतो.
का आवडणार नाही?
हा हा,
मग का भीक मागून खाऊ काय मी आता? हा मग अशी तुम्हाला म्हटले मला शेंगदाणे आणायला पैसे दे, तुमच्याकडे होते का?
तुला मी कुठं भीक मागायला पाठवलं का वाटी घेऊन?
हा ते गायला आणलेले चाऱ्यातून मी शेंगदाणे काढले, ते एवढे एवढे निघाले, त्याची भाजी करून आले मी आता. सांगा बरं.
थांब, मला आहे ना काम लागणार आहे चांगलं, ते आता लागल.
हा कधी? नाही नाही म्हणजे मी मेल्यावर का?
अगं एवढं आहे ना 15 एक दिवसात आहे ना मला चांगलं काम लागणार आहे, तू काळजी करू नको.
अहो 15 दिवस म्हणता म्हणता 3 महिन्यापासून तुम्ही घरी आहे. हा ते आत्या बिचारी, तिचं किती वय झाले मला सांगा बरं. रात्रीचे त्यांचे किती गुडघे दुखतात, त्यांना चालता येत नाही. हा आजारी ते माणूस तरी पण चालले जातात ते दुसऱ्यांच्या इथं कामावर. माझी नाही पण आईची तरी काळजी घ्या थोडीफार.
तू घेते ना काळजी, मग बास झालं मला.
हा बास झालं, तुम्हाला तर लाज लाजच नाही बाबा, तुमच्याशी डोकं लावून काहीच फायदा नाही.
तू ना माझ्या सारखीच आहे ना भारूड लावायला लागले बरं का.
म्हणजे
हा मग तू नव्हती ना तवर ती भारूड लावायची, आता तू आली तर तू भारूड लावायला लागली.
हा मग तेच तुम्हाला तेवढंच येतं भारूड लावायला येतं, तेवढं बाकीचं काहीच तुम्हाला समजत नाही.
हा
ह्या झोप जेवायचं आणि ह्या काठावर येऊन झोपायचं बास. अहो लोक फार नाव ठेवायला लागले ना तुम्हाला.
थांब, थोड्या दिवसांनी ना मला नोकरी लागू दे.
कोणती नोकरी लागणार तुम्हाला?
मला आहे ना त्या कंपनीमध्ये ना जायला अजिबात नाही आवडत.
मग शेतात करा.
वावरातलं मला पहिल्यापासून कधी आवडलंच नाही.
मग तुम्हाला आवडतं तरी काय नेमकं मला सांगा. खायला चांगलं चांगलं लागतं 2 टायमिंगला, 3 टाइम चहा प्यायला लागतो. हा
मला आहे ना हलकं फुलकं काम लागत आहे.
हलकं फुलकं एक काम करा आता, बांगड्या घाला हातात, तेवढंच राहिले आता तुमचं, काय नका करू. बांगड्या घालून जा रस्त्याने आता, देतील कोणी पण, हलकंच काम येते, फक्त टाळ्या वाजवायचे जाऊन.
अय अवकातीत राय बर का. मला मला म्हणते काय बांगड्या बारा,
काय अवकातीत राय मग आता तुम्ही कामच नाही तुम्हाला,
मग काम काय नाही तर मी आता काम नाही म्हणून झोपलो इथे येऊन.
म्हणून म्हणले तुम्हाला बांगड्या भरा मग. हा
घरात बसलं का तुमची कुरकुर राहते, तुझी कुरकुर, आईची कुरकुर,
हा तेच तर आम्ही येडे नाही का तुमच्या मागे कुरकुर लावायला.
तुम्ही मला येड करायला बसले आता.
अहो तुम्हीच आम्हाला येड करून सोडलंय, नको नको करून ठेवलंय. अहो मी आहे म्हणून तुमच्या इथं टिकले, एखादी असते ना गेली असते केव्हाची निघून, कळलं का तुम्हाला? ते आईचं तोंड पाहून राहिलेले मी इथं.
काय नाही काय नाही बाई, प्रत्येक बाई असंच म्हणत राहते मी हाय म्हणून टिकले.
हा हा का, खरं का?
तुला आहे ना जर बाहेर मला कामाला गेलेलं चालणारच नाही मुळात, सांगा तुला.
मी जाणार आहे, मला तर तुम्ही विषय ना भटकू नका, मी कामावर चालले, आत्याला सांगून आलेले आहे मी.
नाही नाही नाही, तू जाऊच नको कामाला. तुला शिवण क्लास येतोय ना, झालाय ना तुझा शिवण क्लास?
हा मग त्याचं काय?
तू ना एखादं मशीन घे, तुझ्या आई बापाला सांग का मला एखादं शिलाई मशीन आणून द्या.
म्हणजे तुमची तेवढी पण अवकात नाही का मला शिलाई मशीन घ्यायची? ते पण आई वडिलांना सांगू मी?
मग आता त्यांचे पैसे आपण घेतले का, तू शिलाई जे काम भेटतील ना त्याच्यावर कमवून त्यांना परत देऊन टाकू ना.
असं तर किती वेळा घेतली तुम्ही, किती वेळेस दिली हो?
मग देऊ ना आता.
कधी?
मला नोकरी लागली का चांगला पगार हो दे, एक खटी ना तो आई बापाचे, तो भावाचे, तो मामाचे, सगळ्याचे पैसे ना देऊन टाकीन मी.
अहो तुम्ही मला कुठंच तोंडला दाखवायचं लायकीचं ठेवलं नाही हो. सगळ्यांकडनं तुम्ही पैसे घेतले माझ्या घरच्यांकडून. किती मागायचं आता? मला स्वतः लाज वाटते आता मागायला, कळलं का?
तो एखादं काही कानातलं असन तर तेवढं गाण ठेवलं असतं ना,
तुम्हाला लाज वाटते का?
कानातही राहिले नाही बा काही.
नाही नाही, लाज वाटते तुम्हाला म्हणायला? काय ठेवले तुम्ही माझ्यापाशी?
मग आता काहीतरी आता लग्नात केले होते मी, आम्हीच केले होते ना तुला लग्नात.
मग खाल्ले की तुम्हीच मग.
खाल्ले म्हणजे त्याच्यात तू नव्हती का?
तुम्हाला लाज वाटते का थोडं बोलायला? हा
मला कुठलीही लाज वाटत नाही.
तेच तुला इतकं बिनलाजा माणूस आहे ना मी आयुष्यात कुठं बघितलंच नाही, कळलं का? तुम्हाला साडी देते आणि बांगड्या देते आणून, करा तेवढं टाळी वाजवा आणि पैसे कमवा. मी चालले बरं का आईकडं, वाट बघत असते ना, आणि रोज जाणार आहे मी आता. आठवड्याचा तेवढाच पगार झाला का आईला हातभर लावून.
मी तुला सांगितलं ना तू कामाला जायचं नाही म्हणून.
कसं काय सांगितलं म्हणजे मग तुम्ही इथं झोपा ना, तुम्हाला काम आहे का काही दुसरे?
तू ना कामाला जायचं नाही, मी तुला एक सांगतो.
नाही मग काय करायचं तुमच्यासारखं?
माझ्याने अख्खं आयुष्य वावरामध्येच घातलंय आणि तुझं आयुष्य अख्खं आयुष्य आहे ना वावरातच जाईल, त्याच्यामुळे ना तू कामाला नाही जायचं आधीच सांगतो तुला.
अहो तुमची आई तर अजून पण काम करते. हा तुम्हाला लाज वाटते का? एवढे मोठे झाले ना, मग काय काढू तुमची मी?
तू माझी लाज नको काढू, तुला सांगतो बरं का. तू ना आता घरी चाल,
मी काय जात नसते तिकडे, आत्या वाट बघत असेल माझी.
तू घरी चाल, मी ना तुला आजच्या आज तुला शिलाई मशीन आहे ना आणून देतो तुला.
मग कुठून आणून देणार आहे? पैसे आहे का?
मी तुला काय करायचं त्याच्याशी, मी तुला आणून दिलं म्हणजे बास ना.
अहो तुम्हाला घरात थोडे ते शेंगदाणे आणायला पैसे नव्हते 20 रुपये, आणि तुम्हाला मशीन आणून देणार आहे 10,000ची. हा
मी हे बाय, मी कोणाकडून नाही पैसे घेतो उसने पासने करून, मी तुला आणून देतो, पण कामाला जाऊ नको. आणि ना उद्यापासून मी पण जातो कुठेतरी कामाला, म्हणजे ना ही कटकट म्हणजे माझ्या डोक्याभोवती नकोच.
ही कटकट नाहीये. तुम्ही जर नीट काम जर केलं ना तुम्हाला कोणीच काय बोलणार नाही, कळलं का तुम्हाला? लोक अहो सगळे नावं ठेवतो तुम्हाला, आई कामावर जाती, तुम्ही इथं बसून येऊन झोपता. हा
तुला जायचंय तिकडे जाय,
पुढं जायचंय तिकडं जाय, मी चालले आत्याकडं.
तू आत्याक जायचं नाही, वावरात जायचं नाही म्हणलं ना तुला, तू घरी जाय,
मग जा आत्याला पण घेऊन या, जा
तू घरी जाय, मी घेऊन येतो आईला.
घरी जाय. बोलायला लाज वाटते का?
देवा, एवढी भारी बायको भेटली मला. माझा बाप तर गेला लहानपणीच वारून, सगळं लहानपणापासून माझ्या आईनेच मला वाढवलंय, मोठं केलंय, शिकवलंय. पण चायला एवढं शिकून सुद्धा देवा मला नोकरीच नाही लागली. आणि त्या कंपनीत जावा तर एवढ्या जड जड उचलायला लागत देवा, काही माझ्याकडून नाही होत रे देवा मला. आईला बायको एवढी फाडाफाडा बोलून गेली, साडी घाला आणि बांगड्या घाला.
हॅलो भास्कर, अहो मधू बोलतो मी. तुमच्या डेअरीमध्ये काही काम आहे का? आहे ना? मलाच पाहिजे काम. पगार किती भेटल? हां चालेल ना. आलो आलो, आजपासूनच लगेच येतो मी कामाला. चला काम झालं. यांचं बोलणंच ऐकायला नको आता. कवर यांच्या जीवावर बसून खायचं मी बी. किंमत नाही राहिली मला, किंमत. कुत्र्याला किंमत आहे पण मला किंमत नाही राहिली. गाडीची चावी आहे आहे.